नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पेठवडगाव परिसरातील राज गॅंग टोळीला कोल्हापूर जिल्ह्यातून एकोणीस जणांना एक वर्षासाठी हद्दपार. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव परिसरातील कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक शांतता धोक्यात आणणाऱ्या गुन्हेगारी टोळ्यांवर गुन्हेगारी समूळ उच्चाटनाचा निर्धार करण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या आदेशानुसार Maharashtra prevention of dangerous activity अंतर्गत कारवाई करण्यात येत आहे. या निर्देशानुसार पेठवडगाव हातकणंगले वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी राज गँग विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम पंचावन्ननुसार हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर केला होता. राज गँगचा प्रमुख राजवर्धन बाबासो पाटील वडगाव याच्यासह खालील एकोणीस सदस्यांना हद्दपार करण्यात आले आहे. रोहित बाळासो पाटील, राहुल सुरेश लोहार, ओंकार सुरेश लोहार, राकेश नामदेव हाके, अक्षय नवनाथ हाके, शुभम संजय शिंदे, प्रवीण उर्फ पप्या संभाजी माने, अजित तानाजी सावंत, तेजस दिलीप जाधव, मंथन उर्फ छोट्या उमेश सराटे, रोहित सुरेश जाधव, दीपक संपत भोसले, महेश गणपती डेळेकर, प्रसाद उर्फ लाल्या संतोष सुतार हे सर्वजण राहणार वडगाव, प्रभाकर गोविंद कुरणे राहणार मौजे तामगाव, विकास भगवान अवघडे राहणार भादोले, शुभम दत्तात्रय यादव व विशाल दिलीप जाधव हे दोघेजण राहणार पेठवडगाव. या सर्व जणांना पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी या टोळीच्या प्रमुखासह एकोणीस जणांना कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीतून एक वर्षाच्या कालावधीसाठी हद्दपार करण्याचे आदेश पारित केले. वडगाव पोलिसांनी यापैकी आठ जणांना आदेशाची अंमलबजावणी केली असून उर्वरित तेरा जणांना आदेश बजावण्याची प्रक्रिया सुरू आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.